ठेवा जपून अंतःकरणी तो शेवटी नेईल तारुणी. ठेवा जपून अंतःकरणी गुणी
भास्कर कवीच्या होडी ग गुणी, भास्कर कवीच्या होडी ग सोड शंकमनाची खुळी, गोकुळचा वन माळी ग सोड शंकमनाची खुळी, मी गोकुळचा वन माळी ग सोड शंकमनाची खुळी, गोकुळचा वन माळी ग सोड शंकमनाची खुळी.
मनाची सोडे गुणी भास्कर कविता होळी ग सोडे शंकमनाची खुळी, सोडे शंकमनाची खुळी, सोडे शंकमनाची खुळी.
हे मावशी,
ओ देव आप्पा,
ए देव अप्पा का देव जाता.
अगं खरंच देव आहे हा.
देव आप्पा म्हणजे काय? नाही नाही, देव बाप्पा. बघा ओळख पटली.
आता माझी ओळख पटली ना?
मग तुमच्या आमच्या तोंडात काहीतरी वेडेवाकडे गेला असेल, माफ करा.
असं दे,
कारण पोरीच्या नादात तुम्ही पोरीचा पदर धरला म्हणताना माझा राग अनावर झाला झाला म्हणून तोंडात काहीतरी गेला असेल.
जाऊ दे, मी विसरून गेलो. <laughs> जाऊ दे जाऊ दे.
हा, विसरून जायच पाहिजे. आपलं कोण कुठं सगळं आहे काय का नाही?
ए काय ग,
आल्या आल्या पोरीचं कळ काढल्यावर कोण रागाला येईल का राहील?
मी कृष्ण आहे, मी खोड काढणार हो.
हाय हाय काढणार म्हणजे मला माहित असतं, म्हणजे मी तुम्हाला वाईट साईड बोलतच नव्हती.
असं ना?
मला अगोदर सांगायचे मी कृष्ण आहे, पोरींची कळ काढणार आहे.
हो.
हा मग तुम्ही काय खरंय खरं.
आता तुला सांगतो, देव हा भक्तीचा भुकेला. माझी भक्ती करा, मग तुम्हाला मुक्ती मिळेल.
हा, माझी मुलगी कसली आहे भक्ती करायला?
ही तुझी मुलगी
हो, धाकटी मुलगी माझी, नवरा मेल्यावर झाली.
काय सांगते? ए थेरडे,
अगं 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 अगं, तुला आई कशी म्हणू?
काय झालं? रोज म्हणते तशी म्हणते.
अगं नवरा मेला
अगं नवरा मेला मोल होत का?
तुमच्या ऐकण्यात काहीतरी फरक झाला, तुमचा गैरसमज झाला.
काय झालं?
सांगतेस तसं आहे.
नवरा मेल्यावर झाला म्हणजे नवरा ज्यावेळी जिवंत होता त्यावेळी ही माझ्या पोटात होती.
अरे वा वा वा,
असा
नवरा मेला आणि 8-15 दिवसात तिचा जन्म झाला.
हा
एवढं साधं कळत ना आपल्याला.
म्हणजे एवढी दुःखात आहेस तू?
नाही होती, आता नाही.
नाही
तेव्हा होती, आता नाही.
असं
देवा, मी तुमची भक्ती करते,
हा,
असं
मला सोडून द्या.
सोडून द्यावं लय तापवा.
माझ्या मागे लय त्रास आहे. सासू सासरा नंदा जावा, पाच सहा मुलं आहेत, हिला पाच सहा रेडका आहेत.
होय होय,
काय ग?
तू सारखी रेडकत असतेस ना,
मी राखाय जाते का मला रेड काय ते?
मला वाटलं तुझीच आहे ती वाटत.
नाही नाही नाही, माझी नाही, माझी घरचे गाया म्हशीची रेडकाय ते राखाय जात्या.
बर बर.
तुम्ही दोन देत असला तर बघा,
ए
हा
तुम्ही 2 दिवस येत असला तर.
देवा, मी तुमची भक्ती करते,
मी रेडतोय का?
होय होय.
परंतु येत नाही.
इथं नाही, इथं नाही, इथं नाही, इथं नको, इथं नको, पुण्याच्या बाहेर चला.
काय ग? अगं झालं काय? पुढे
अगं शाने, अगं कुंजवना.
हा, कुंजवन.
हा.
हे म्हातारे, इकडे कुंजवनात जाऊ.
हा.
तिथं मी तुला राजक्रीडा खेळून दाखवतो.
नक्की दाखवाल का?
हो.
बघा, नाही तर मला हेल्प कराल.
खरोखर दाखवतो.
हा, लहान रूप होतं ते नाही.
खरोखर दाखवतो. हो.
आता आहे का तुमच्या जवळ?
ए, तू बघितलंय अजून?
बघायच गावलं नाही हो.
लय लहान रोप असतं मग.
हो, लहान होतं.
हो, बघायचं. ए!
मी बघते.
Hello, hello.